नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सध्या तर काही पावसाळा नाही आहे, पण पाऊस पडायले. तर त्या दिवशी मी आम्ही तीळ शेतातून आणले होते, हे करून कापलेला पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर झाडून तीळ आणले होते आणि तसंच शेता शेतातून जसं गटूड आणलं होतं तसं ठेवलं होतं. तर शेतातल्या जे उधळून आणले होते त्याच्यामध्ये बराच केर कचरा होता. तर अगोदर ते शेतातले तीळ येतं आणि नंतर चाळायला चालू या आणि चाळून नंतर फटकायचे आणि नंतर फटकिल्यानंतर असे एवढे स्वच्छ तीळ व्हायले. तर तर कोणत्या पण कामामध्ये ना शेतकऱ्याची खरंच खूप मेहनत असते. नुसतं शेतात उगवलं आणि घरी आणून टाकलं असं काहीच नसतं. तर चला शेतातले तीळ आहेत ते नीट करावं होतं. तर बाहेर पण खूप पाऊस पडला आणि पावसाळ्यात ह्याची वाट बघावं लागते का काय की, पण सध्या तर भरपूर पाऊस झाला आहे. तर तिळाचं तेवढं काम करायला चालू आहे आता. आणि हे असे सगळे स्वच्छ तिळ व्हायले. तर तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर दिवस मावळलेला आहे आणि आमच्या इकडे बघा पाऊस पडून गेला आहे. तर पहा सगळी जमीन अशी ओली झालेली आहे. तर एवढं मात्र झालं की आपल्या झाडांना सगळ्या पाणी भेटलं, मस्त उन्हाचं उगं. आणि आभाळ बघा कसं झालेलं आहे, पाऊस पडून गेला आहे आणि आता जवळपास साडेसहा वाजायलेत. तर हे बघा आपल्या इकडलं वातावरण सगळं भिजले. हे कढीपत्त्याचं झाड, पाणी बघा ह्याच्या कसं पडतंय आता. पलीकडूनच बेलाचं झाड आहे आपल्या इकडं.
तर हे आमच्या घरा घराच्या मागचा परिसर आहे. तर पाऊस कमी झाला आहे आणि आता नंतर बाहेर येऊन थोडा मी व्हिडिओ काढलेला आहे. तर शांत वातावरण आणि हे दिसतंय ते आमच्या मुंजाचं मंदिर आहे घराच्या मागे. आणि पाऊस कमी झाल्यानंतर सगळे कुत्रे पण बाहेर यायला लागले, कारण पावसामध्ये तर कुठंच माणसाला पण बाहेर निघता येत नाही. तर हा मागचा परिसर आहे आणि आमच्या मागं पण भरपूर असे झाडं आहेत. आणि हे फलाटामध्ये पण आम्ही इथं थोडं माळवं करतो घरच्या बोरच्या पाण्यावर. तर हे आहे आमच्या मागचं असं. तर इथं आम्ही सडा टाकतो. तर हे पूर्ण ओलं झालेलं आहे आणि भरपूर असा पाऊस झाला, त्यामुळे सगळं भिजून गेले. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.